ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुरळ उपकेंद्रात स्वस्थ नारी सशक्त परिवार विशेष अभियान माजी ग्रामपंचायत सदस्य माजिद केळकर यांच्या हस्ते उद्घाटन. गुहागर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र आबलोली अंतर्गत उपकेंद्र सुरळ या ठिकाणी स्वस्थ नारी सशक्त परिवार विशेष अभियान अंतर्गत आज तपासणी करण्यात आली. येथे महिला आणि बालकांसाठी विशेष आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. महिलांमध्ये जनजागृती करून महिलांनी कशाप्रकारे आरोग्याची काळजी घ्यावी त्याबद्दल समुपदेश करण्यात आले.
अभियानामध्ये महिलांच्या तपासणीत उच्च रक्तदाब, मधुमेह, कर्करोग तपासणी, क्षयरोग, रक्ताशय व सिकल सेल स्क्रीनिंग, गरोदर मातांची तपासणी व समुपदेशन, लसीकरण सेवा, मासिक पाळी स्वच्छता मार्गदर्शन, किशोरवयीन मुलींचे समुपदेशन, पूरक आहार व आरोग्यदायी आहार पद्धती याबाबत माहिती देण्यात आली. याशिवाय आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, P M J Y card K Y C करण्यात आलं. यावेळी सुरळगावचे ग्रामस्थ व माजी उपसरपंच दिलीप बागकर, मढाळ पाली सोसायटीचे चेअरमन रवींद्र आगरे, माजी ग्रामपंचायत मनीषा आगरे, माजी सरपंच मनीषा आगरे, मुस्तकीम पालटे व ग्रामस्थ महिला यांच्यासह वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋतुजा गंगावणे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर पूजा एमे, आरोग्य निरीक्षक महेश जांभळे, समुदाय आरोग्य अधिकारी मनसूर खा पठाण, अक्षय गडगे, आरोग्य सेविका नीलम शिंगे, चंदनी वासावे, आरोग्य सेवक सुभाष धामोडे, सुरेश आमटे, गोविंद केंद्रे, लॅब टेक्निशियन प्रसाद गावडे, गटप्रवर्तक शीतल सोलकर, आशा सेविका कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.